अभिमन्यू पवार जे आहेत इथले तुमचे आमदार, हे कामं बिमं केली की नाही त्यांनी?
केलेत की.
काय कामं सांगता येतील त्यांचे?
रस्त्याचे कामं केले आहेत.
हा.
पुन्हा वेगवेगळ्या समाजातल्या स्मशानभूमीवरचे कामं केले आहेत. बऱ्याच दिवसापासून पेंडिंग होता विषय.
बर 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 बर.
पुन्हा शेती रस्त्याचे कामं केले आहेत.
हा
गावांतर्गत सिमेंट रस्ते केले आहेत.
हा हा.
मुख्यमंत्री सडक योजनेतून, प्रधानमंत्री सडक योजनेतून रस्ते केले आहेत.
हम्म. होय होय.
कोट्यवधी रुपयाचा निधी आणलेत.
आणलाय.
पुन्हा फळबाग लागवड असे नरेगामध्ये जी काही कामं होते ते कामाला गती देण्याचं काम केलेत.
हो. हा हा हा.
भरपूर प्रमाणामध्ये जनावरांचे गोठे.
परत परत निवडून येतील का? परत निवडून येतील
परत निवडून येतील की.
100%.
हा, येतील.
मग येतील का परत निवडून येतील?
हो, येतील.
बरं, होय, निवडून येतील का अभिमन्यू पवार परत?
येतील.
का बरं? म्हणजे कामं बिमं केलेत का, का उगाच येतील असं? म्हणजे जनतेचा विश्वास हा ना.
कामं केले, विश्वास आहे जनतेचा. जनतेचा विश्वास आहे म्हणूनच निवडून देईल.
म्हणजे परत येतील आता अभिमन्यू पवार, इथं पवारांचा परत विजय होणार असं वाटतं तुम्हाला?
100%.
हा, एखादं काम सांगता येईल का त्यांचं कणी केलेलं त्यांनी?
आता हे रस्ता पॅटर्न औशाचा महाराष्ट्रात बरेच चालू आहे.
हा. बर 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 बर.
जिथं अडलेले रस्ते होते बरेचसे त्यांनी मार्गी लावलेले.
अच्छा अच्छा. हे इथले आमदार अभिमन्यू पवार आहेत ना, काही काम चांगले केलेत की नाही? 5 वर्षाचा कार्यकाळ कसा राहिला त्यांचा? बसू का इथं?
हा, बसा ना.
हा, कसा राहिला 5 वर्षाचा कार्यकाळ त्यांचा? कामं बिमं केली की नाही त्यांनी?
कामं करून करून आले.
करू राहिलेत. निवडून येतील का परत?
निवडून येतात आता.
येतात. कामं चांगले गेलेत का?
काम नंबर 1.
हा,
त्यांची जेवढी निधी होती त्यांनी केलंच काम.
केलंच काम. इथल्या आमदारांनी कामं केले का नाही? केलेत.
भरपूर बजेट दिलेत ग्रामीण भागाला.
त्या काय काम? बजेट ग्रामीण भागाला दिलाय. बर.
गावातले रोड, नाल्या
हा, आणि त्या जोरावर येतील का निवडून ते परत?
येत्यातच.
येतील. येतील का अभिमन्यू पवार परत?
हो, येतील, नक्की येतील.
नक्की येतील. कुठल्या कुठल्या कामात जोरावर येतील?
ग्रामीण भागामध्ये बऱ्याचशा सुविधा त्यांनी दिलेल्या आहेत.
हा हा.
रोड केलेले आहेत, नाल्या केलेल्या आहेत, रस्त्याची कामं केलेली आहेत.
होय होय. हा हा.
त्यांचं काम चांगलं आहे, ते येतील.
चांगलं आहे. बरं बरं. कामं केलीत की नाही अभिमन्यू पवार?
हो, अशा भरपूर केलेत काम.
भरपूर कामं केलीत. काय एखादं सांगता येईल असं?
रोड केले औशात,
हा
सगळ्या सुविधा केल्या.
हा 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 हा. बरं, त्या जोरावरती निवडून येतील.
100%.
बरं बरं. काय येतील का अभिमन्यू पवार परत निवडून येतील?
येतील येतील येतील.
काही कामं बिमं केलीत की नाही त्यांनी?
केलेत केलेत.
काही कुठलं काम सांग.
असं औसा तालुक्यातलं एक गाव नाही तिथे इमानदारीने बरं का, त्यांनी गेले आणि त्यांनी जर म्हणले हो मी तुमच्या गावाला काय दिलं नाही असं लोक म्हणू शकत नाही.
हा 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 हा
तुम्ही काय दिलं ना, हो, हर गावला काय ना काय काय ना काय दिलेतच.
हा हा हा.
हो, त्याच्यामुळे येतातच.
म्हणजे सामान्य लोकांचे प्रश्न उपस्थित करतात की नाही? सामान्य लोकांना भेटतात की नाही?
ते आता तेवढं कुणाचं काम पडतंय आमदार साहेबाकडं?
हो पण हम्म, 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 हम्म.
हा, आपण एवढ्या मोठ्या पोस्टचे नाव की आपल्याला तिथं जाऊन काम पडेल.
बर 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 बर.
पडणाऱ्याचे पडत्यात, जाणारे घेत्यात, जात्यात, येत्यात.
आणि ते लाडकी बहीण योजनेचं कसं आहे? पैसे आलेत का घरच्यांना?
अहो ते तर नंबर एक, मुख्यमंत्र्याला फुल सपोर्ट आहे त्यांना पण.
हम्म. आणि देवेंद्र फडणवीसांना का बरं?
अहो त्यांचं काय नाही महाराष्ट्रात, काय केलं नाही हा त्यांच्या.
हं, हा. काय काय सांगता येईल?
आता त्यांनी सगळ्यात जास्त मराठा समाजाला सगळ्यात जास्त त्यांचं आहे योगदान.
हो होय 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 होय.
हो, वसतिगृह आहेत, काय लय काय काय योजना आहेत मराठ्यांसाठी केलेल्या.
अण्णासाहेब पाटील सारथी.
सगळ्याच जे काँग्रेसच्या काळात कधी चालू झाले नाहीत, मराठ्याकडे लक्ष दिले नाहीत, ते देवेंद्र फडणवीसने दिलेत.
हा. होय.
मग अजून काय पाहिजे?
काय आमदार साहेबांनी कामं बिमं केली की नाही?
नाही केले ते.
कुठलं काम आहे एखादं आवडलेलं?
आवडलेलं बरेच काम केले आमदार साहेबांनी चांगले.
बर, मग परत निवडून येतील का?
येतील की.